हे बघा मित्रांनो, एवढी भेटली आहेत एका घोळामध्ये, अजून आहेत बारीक सारीक, पण एवढी तरी भेटली आहेत. तर टाकूया बरणीमध्ये. हे बघा फिंगर मार्क भेटला मित्रांनो आपल्याला, म्हणजे तर लासा किंवा पाट्या पण बोलतात त्याला. तर नमस्कार मित्रांनो, तर शुभ सकाळ. आता सकाळचे जवळपास साडेसहा पावणे सात वाजत आलेत आणि आम्ही आता गरवायला चाललो आहे, मी आणि निखिल. तर आता आम्ही chingala घोळू, पाणी सुकलेलं आहे आता कारण. तर हे बघा पाठीमागे जो बघताय हा पाजा जो पडला आहे मित्रांनो, तर इकडेच आता आम्ही chingala घोळू. kolambi म्हणजे छोटी छोटी असते ती घोळून बघूया आपल्याला भेटते का. आक्याच्या सहाय्याने घोळणार आहोत. हे आके आहे, बारीक बारीक नेट आहे, म्हणजे हे बारीक खड्ड्याचं, ह्याच्यामधून कसं चिंगूळ वगैरे म्हणजे बाहेर जात नाही. तर ह्याच्याने आता आपण chingala पकडूया. आणि बरणी वगैरे आपण घेतली आहे कारण chingala जिवंत ठेवणार आहोत. जिवंत चिंगळाला कारण मासा चांगला खेचतो, चांगला वडतो. तर बघू काय भेटतं आपल्याला गरवून, कारण आता पावसाचा सीझन आहे आणि पाणी पण थोडंसं फार गदूळ आहे, तर त्यामुळे तांबोसा लाशी म्हणजे पाटाई वगैरे भेटायचा चान्स आहे आपल्याला. तर बघूया काय भेटतंय. आणि मस्त की सकाळचं वातावरण आहे, शांत एकदम, छान वाटतं एकदम. तर चला बघूया chingala आता घोळूया, दाखवतो मी तुम्हाला कशी घोळतात काय ती. तर चला भेटूया पुढे. वातावरण पण मित्रांनो ढगाळ झालेलं आहे आणि कदाचित पाऊस पडेल वाटतं, कारण बारीक बारीक थेंब पडतात पावसाचे. आणि हे बघा अशा प्रकारे वातावरण आहे सध्या कोकणामध्ये. आणि हा जो पाजा बघताय मित्रांनो, तर याच पाज्यामध्ये आपण आता chingala घोळणार आहोत आणि बघूया आपल्याला भेटतात काय chingala. आता सध्या चिंगूळ मित्रांनो पाऊस पडत नाही तोपर्यंत जरा बारीक बारीक आहे, आणि जेव्हा पाऊस वगैरे पडेल त्याच्यानंतर मग chingala मोठी असतात चांगली, काडी बोटा एवढी तरी लांब असतात चांगली. आता बघूया केवढी आहेत ती आणि पकडूया आणि जाऊया गरवायला. चला उतरूया चिखलामध्ये. आणि पाहू शकता मित्रांनो पाय किती आतमध्ये जातोय, चिखल भरपूर आहे एकदम. आणि अशाच चिखलामध्ये मित्रांनो chingala रोमलेले असतात, म्हणजे बसलेले असतात चिखलामध्ये. तर हा बघा सीन, तो निखिल भाऊ तिकडून येतोय कारण इकडे चिखल भरपूर आहे बोलतो.
तर हे बघा मित्रांनो, अशा रीतीने आपल्याला भेटला एक चिंगूळ, एक नाही आहेत दोन तीन. हे बघा हा एक, हा एक आहे. हे बघा, आणि एक शेवट भेटला आहे बारका टायगर, हा बघा. आणि ही दोन चिंगळं आहेत मोठी, तर त्याला टाकूया बरणीमध्ये आणि बघूया अजून आहेत मित्रांनो. ही बघा छोटी छोटी जवळ घे, ही बघा थोडा पाहटी, हा ही बघा, ही इकडे दोन, इकडे एक, तर ही अशी छोटी छोटी भेटली आहेत अजून आपल्याला. ही बघा, हा मोठा भेटली मेल्या. ही बघ एक, हे बघ एक, दोन, दोन, या तीन, आणि ह्या बारक्या आहे का. हम्म. हे बघा तीन चार चिंगळं भेटलेत आपल्याला मोठी मोठी मस्तपैकी. करूया स्टॉकमध्ये लोड, जाऊया परत गोळायला. तर मित्रांनो अशा रीतीने कडेकडेने गोळ मारला जातो आक्याने, आणि जर मध्यवर्त मारायचा असेल तर अशा प्रकारे मारला जातो गोळ, तेव्हा ती मधली chingala गोळली जातात व्यवस्थितपणे, तळाची म्हणजे भेटतात. आणि साईडची जर पकडायची असली आपल्याला chingala तर मग अशा रीतीने करायचं आक्या आणि chingala भेटतात आपल्याला. तर दाखवतो तुम्हाला भेटलेली chingala. ते बघा मित्रांनो, एवढी भेटली आहेत एका गोळामध्ये, अजून आहेत बारीक सारीक, पण एवढी तरी भेटली आहेत. तर टाकूया बरणीमध्ये, दाखव बरणीत दाखव. हे बघा अशा रीतीने आहेत आता पोहतात बरणीमध्ये, काय नको करू. तर हे बघा मित्रांनो, पाहू शकता किती भेटलेत आपल्याला chingala. हे बघा बारीक सारीक आहेत, चांगली आहेत, मासा वडेल ह्याला. हे बघा एवढी भेटलीत आपल्याला मस्त आहे की जिवंत kolambi. तर फायनली मित्रांनो आपल्याला एवढी chingala भेटलेली आहेत. तर अजून भेटतील, अजून थोडे दोन तीन गोळ मारतो मी चिंगळाचे. बघूया अजून थोडीफार भेटतील गरवायला, कारण आता थोडीशी झालीच जमा. हे अर्धी तर केंडच खाऊन जाईल याच्यातली. काय निखिल, केंड भरपूर वडतो कारण मित्रांनो. तर केंड मासा हा विषारी असतो, आपण त्याला खात नाही आणि तो फुगतो असा. तो भेटला जर कदाचित गरवा सावीला लागलाच तर मी दाखवेल तुम्हाला कसा असतो तो. आणि त्यामुळे आता बघूया थोडीफार घोळतो. आणि निखिल भाऊला पण घरी जायचं आहे, जरा पिंजरा वगैरे शिवायचा खेकड्याचा त्याला फाटलेला, तर तो आता पळेल. तर मी एकटाच आहे आता, तर बघूया करूया व्हिडिओ शूट पुढची कंटिन्यू. आणि आता जातोय हा घरी, तर त्यामुळे बघू आता एक दोन गोळ मारतो मी आणि मग भेटूया डायरेक्ट आपण पुढे आता गरवायला. पाण्याला भरती झालेली आहे आणि पाणी आता पाजा भरला आहे, म्हणजे मगाशी सुकलेला होता आणि आता बघा पाजा भरला आहे, म्हणजे पाण्याला आता भरती झाली एकदम ताट. तर त्यामुळे चला झाली आपली chingala घोळून वगैरे, आता आता निघूया.
तर घरी जाऊन मित्रांनो आपली पिशवी घेऊन आलो आहे मी आणि बरणी. आक्या ठेवलं घरी आणि पिशवी घेतली सावीची आणि चाललो आहे आता. ब्रिजचं काम मित्रांनो बऱ्यापैकी होत आलं आहे आता. मग जॉईंट वगैरे होते ते मारलेत त्यांनी. आता इकडचा एक जॉईंट बाकी आहे रस्त्याला कनेक्ट करणारा, तेवढा झाला की मग कदाचित होईल काम काही दिवसांनीच. आणि थोड्या दिवसात हा आपला ब्रिज चालू होईल दांडे गावाचा. तर पाण्याला मित्रांनो भरती झालेली आहे, पाहू शकता भरपूर ताट झाली आहे भरती. आणि भरतीबरोबर मासा ओढेल आता. ऊन पण चांगलं पडलं आहे. तर बघूया साव टाकून. तर चाळीस नंबर साव आहे मित्रांनो ही, आणि बारा नंबरचा हुक आहे घरी, आणि हलकासा शिसा लावला आहे मी याला. आणि आता चिंगूळ लावूया, टाकूया. मित्रांनो मासा घेतोय साव, खाऊन गेला वाटतं. फायनली मित्रांनो मासा हुकअप झालाय. तर हे बघा फिंगर मार्क भेटलाय मित्रांनो आपल्याला, म्हणजे तर लासा किंवा पाटाय पण बोलतात त्याला. हे बघा एक नंबर काम झालाय, पहिलाच fish भेटलाय आपल्याला, चांगला हुकअप झालाय.
हे बघा आतमध्ये परत गरी गिळली होती त्यांनी आतमध्ये आणि मस्त एक नंबर काम झालंय. हे बघा चिंगूळ खाल्लंय त्यांनी. हे बघा एक नंबर साईज. पिशवीमध्ये लोड करूया. पहिलाच मासा आहे फिंगर मार्क. तर दुसरा चिंगूळ लावून टाकतोय. परत एकदा हुकअप झाला मित्रांनो मासा. परत एक फिंगर मार्क. तर हे बघा परत एक लासा भेटलाय म्हणजेच फिंगर मार्क दुसरा. हे बघा चिंगूळ तोंडातून पडलं त्याच्या मित्रांनो, जे आपण जिवंत लावलं होतं ते. आणि परत एकदा भेटलाय. सेम तसाच हुकअप झालाय चांगला, आतमध्ये गरी गिळली आहे त्यांनी, पण जरा लहान साईज आहे, तो जरा मोठा होता मगाचा. चांगली साईज आहे मित्रांनो. परत एक लासा. याची चांगली वड झाली वाटतं. आता सध्या पावसाचा टाईम आहे त्यामुळे लाशी वगैरे आली आहेत आता असं वाटतंय, पण पटापट वडतायत आता, एवढी ओढत नाही कधी. हे बघा तिसरा मासा फिंगर मार्क. हे बघा ह्याची गरी मित्रांनो बाहेरच्या बाहेरच हुकअप झाली आहे. जाऊ दे, chingala गोळल्याचा मित्रांनो काहीतरी उपयोग झाला आहे. दोन तीन मासे तरी काढलेत आपण, आता बघूया अजून काय भेटतंय.
तर मित्रांनो हे बघा, साव वाव तुटून गेली आपली, शिशाचा भाग आलाय पाठी आणि पुढची साव गेली तुटून. खडपं भरपूर आहेत त्यामुळे साव अडकत असते, तोडावी लागते. तर बराच वेळ झाला मित्रांनो गरवतोय आणि तीन मासे कंटिन्यू आपण काढलेत. तिन्ही फिंगर मार्क भेटलेत, लाशी भेटलेत आपल्याला गरवून. तर आता कुठे जाऊन साव अडकली माझी, तर अडकली म्हणजे तोडावीच लागली, निघालीच नाही ती. तर आता ऊन पण भरपूर झालं आहे आणि वातावरण बघा, ढगाळ वातावरण झालेलं आहे एकदम, पाहू शकता तुम्ही. तिकडून बोट चालली आहे. तर तीन मासे भेटलेत आपल्याला. तर हे बघा भरपूर वेळानंतर. आणि आता जशी जशी भरती ताट होत गेली तसं आता ओढायचा कमी झालं आहे, मासा खेचत नाही जास्त, त्यामुळे आता मी चाललो आहे घरी मित्रांनो. आजची masemari एवढीच. आता बघू परत कधीतरी येईल तेव्हा अजून एकदा व्हिडिओ करेल पावसामध्ये आता, कारण चांगला ओढेल, तांबोशी वगैरे भेटतील तर व्हिडिओ मस्त एकदम चांगले धमाल येणार आहे व्हिडिओमध्ये. तर असाच चॅनलला सपोर्ट करत राहा माझ्या आणि सबस्क्राईब कर नक्की करा व्हिडिओ वगैरे आवडत असतील तर. हे बघा आणि सीन बघा काय झालेला आहे, एकदम ढगाळ वातावरण झालं आहे आणि कदाचित पाऊस तिकडे त्या साईडला पडतोय वाटतं तेवढ्या भागामध्ये. आहे बघा सीन बघा, एकदम ढगाळ वातावरण, गडगडतंय जोरजोरामध्ये, म्हणजे पाऊस येण्याची शक्यता भरपूर आहे. आणि या साईडला जरा वातावरण चांगलं आहे, ओपन ओपन ढग आहेत. तर तर चला फायनली मित्रांनो निघालो आता जायला घरी. आजची masemari एवढीच. तर मित्रांनो गरण वगैरे आपलं झालेलं आहे आणि आपल्याला तीन मासे भेटलेत, जसं की तुम्ही बघितलं असाल लाशी भेटलेत आपल्याला, म्हणजे स्पाट आहे आणि इंग्लिशमध्ये त्याला फिंगर मार्क बोलतात. तर तीन मासे भेटलेत आपल्याला आणि पाण्याला भरती पण आता भरपूर ताट झाली एकदम, त्यामुळे आता मासा वडायचा कमी झाला आहे. मगाशी जरा पाणी शांत होतं त्यामुळे मासे आपल्याला आल्या आल्या पटापट भेटले. जर आपण लवकर आलो असतो अजून तर अजून मासे कदाचित भेटले असते आपल्याला, तांबोशी वगैरे. कारण आता पावसाचा सीझन आहे, पाणी जरा पाऊस पडला नाही अजून मोठा, तर जास्त पाऊस पडला की पाणी खदूळ झालं की तांबोशी वगैरे वडायला सुरुवात होईल. तर पुढे बघूया परत आता मी येईल व्हिडिओ करायला नक्कीच, तेव्हा बघू अजून आपल्याला मासे काय भेटतील ते मी दाखवेल पुढे. तर व्हिडिओ नक्की माझे बघत राहा, असेच तुम्हाला masemariचे वगैरे व्हिडिओ पाहायला मिळतीलच माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो व्हिडिओ माझे तुम्हाला जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला कळवा की कसं काय व्हिडिओ वाटतात माझे ते. तर चला आजची masemari एवढीच आपली, तीन मासे भेटलेत आपल्याला, झालं आहे. आता कोरड्यावरची झाले तर बघू आई काय करते, फ्राय वगैरे करेल कदाचित वाटतं, तर बघूया. तर झालं आपली सोय आणि तर त्यामुळे आता निघतोय मी घरी. तर चला भेटूया लवकर अशा इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.